त्यांनी जे जे मनात आहे ते ओपनली तोंडातून बाहेर आलेलं आहे आता. त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का ते दडपशाही आहेत. आणि मला असं वाटतं आम्ही तर लढतोच आहे, पण त्यांच्या मित्रपक्षांनी याचा विचार केला पाहिजे. एनडीएच्या सरकारमध्ये तुम्ही बघा, जो त्यांच्या जास्त जवळ जातो त्याला ते जास्त त्रास होतो. आज डेटा वाईज तुम्ही बघा, म्हणजे त्यांचे सगळे मित्रपक्षांचा एक कधीतरी एकदा आढावा घ्या. लोकांची हेडलाईन झाली ना, राज ठाकरे आणि देवेंद्रजींना शरद पवारांचं नाव घेतल्याच्या हेडलाईन होते का? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अन्याय झाला, पक्षाकडून पक्ष तर काढून घेतला, चिन्हही काढून घेतलं, त्याच्यामुळे प्रचंड रोष, अस्वस्थता कार्यकर्त्यांमध्ये होती. कारण का या दडपशाहीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने लढू इच्छितो आणि संविधानाच्या चौकटीत राहूनच हा देश चालला पाहिजे. हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी दिशा आहे, त्याच्यात एका लोकशाहीमध्ये प्रत्येकाला इलेक्शन लढायचा हा अधिकार आणि पक्षाच्या चिन्ह आणि पक्ष हे ज्या चुकीच्या पद्धतीने आमच्याकडून काढून घेतलं, आदरणीय पवारसाहेब आणि सगळ्याच सहकाऱ्यांचं खूप योगदान आहे त्याच्यात, मी ते काढून घेतलं आणि त्याच्यानंतर आम्हाला कुठलंही चिन्हही मिळू नये आणि पक्षाचं हे न्याय हे नावही मिळू नये असा युक्तिवाद वकिलांनी केला. पण मी माननीय सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते. माननीय सुप्रीम कोर्टाने खरं तर ताशेरे तोडले आणि त्यांना सांगण्यात आलं की त्यांना पक्ष हा मिळणार, त्यांना चिन्हही मिळणार. ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही.
ताई, दादा काल दिवसभर तुमच्या मतदारसंघात फिरत होते, म्हणजे सांगत होते की आता माझा उमेदवार असणार आहे, इतके दिवस काय होतं मला माहित नाही. याचा अर्थ काय घ्यायचा?
आता मी कसं सांगणार, ज्यांनी भाषण केलं त्याला विचारायला पाहिजे ना, मी कसं याचं उत्तर देणार?
म्हणजे दडपशाही नाही का म्हणजे? हा,
गावागावातील छोटे पक्ष संपवा असं बावनकुळे कार्यकर्त्यांना
बावनकुळेंचं विधान असं आहे की लोकसभेच्या आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सगळे आता आपल्या पक्षात येत आहेत, एवढ्यांना घेणं शक्य नाही, तुम्ही एक काम करा, गावागावातील जे छोटे पक्ष आहेत त्यांना आपल्यात सामावून घ्या आणि छोटे पक्ष संपवून टाका.
बावनकुळे म्हणतायत.
लोक ह्याच्याच विरोधात आम्ही लढतोय. ही आम्ही जे गोष्ट सातत्याने म्हणतोय की ही दडपशाही आहे, लोकशाही नाही. Data speaks for itself. त्यांनी जे जे मनात आहे ते ओपनली तोंडातून बाहेर आलेलं आहे आता. त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का ते दडपशाही आहेत. आणि मला असं वाटतं आम्ही तर लढतोच आहे, पण त्यांच्या मित्रपक्षांनी याचा विचार केला पाहिजे की बावनकुळेजींनी जे स्टेटमेंट केलंय ते कुणाच्या उद्देशून केलं.
म्हणजे आता जे त्यांच्यासोबत आहे ते संपतील उद्या.
असं मी म्हणत नाहीये. एनडीएच्या सरकारमध्ये तुम्ही बघा, जो त्यांच्या जास्त जवळ जातो त्याला ते जास्त त्रास होतो. आज डेटा वाईज तुम्ही बघा, म्हणजे त्यांचे सगळे मित्रपक्षांचा एक कधीतरी एकदा आढावा घ्या.
ताई, राज ठाकरे यांनी काल पवारसाहेबांवरती टीका करताना 40 वर्षानंतर पहिल्यांदाच रायगडावरती जाण्याचं असं विधान केलंय.
फडणवीस म्हणले ना ते.
खरं तर फुले, शाहू, आंबेडकर यांना आठवत होते.
फडणवीस सुद्धा असंच म्हणालेले आहेत.
फडणवीस पण म्हणे आता आठवले, दादांना क्रेडिट देईल म्हणे मी रायगडवर साहेबांना जाण्याचं.
काय का असे ना, दोघांची हेडलाईन झाली ना. राज ठाकरे आणि देवेंद्रजींना शरद पवारांचं नाव घेतल्याची हेडलाईन होते का? त्या प्रश्नातच माझं उत्तर आहे.
काही छोट्या पक्षाचं तुम्ही बोलला, तुम्ही विरोधात आहात समजू शकतो.
अरे नीट विचारा रे तुम्ही लोक.
महादेव जानकर, बच्चू कडू असे अनेक नेते आहेत जे गेल्या अनेक दिवसापासून भाजपसोबत होते. महादेव जानकरांनी विधान केलं की भाजप आम्हाला वापरून सोडून देतं. प्रहारचे नेते बच्चू कडूही तेच म्हणाले की उपयोग संपला की भाजप फेकून देतं. हा जो रोष आहे मित्रपक्षांचा तो फटका पडेल भाजपला किंवा मग ते मित्रपक्ष तुमच्यासोबत येतील?
शक्यता नाकारता येत नाही, कारण काही लोकशाही आहे. हे काही कोणाची वैयक्तिक आमची कोणाशी लढाई नाही, एक वैचारिक लढाई आहे. आणि या देशात जो जो दडपशाही करेल त्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने आम्ही लढणार आहोत. कोणीही दडपशाही केली, कोणीही धमक्या दिल्या, कोणीही लोकांना दडपशाहीच्या चुकीच्या पद्धतीने भीती दाखवायचा प्रयत्न केला, त्या व्यक्तीच्या विरोधात आणि ज्याच्यावर अन्याय होतोय त्याच्या बाजूनी पूर्ण ताकदीने आम्ही लढू.
हे छोटे पक्षांना तुम्ही कॉन्सुलेट करा, सगळ्यांना एकत्र करून त्यांना ताकद देणार, कारण शेवटी छोटे पक्ष मग संपून जातात या सगळ्या.
जी सूचना खूप चांगली आहे, मी म्हणलं तसं दडपशाहीच्या विरोधात आणि अन्यायाच्या विरोधात नेहमीच आदरणीय पवारसाहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा राहिलाय आणि त्या आमच्या कामामध्ये सातत्य राहील.
युगेंद्र पवार पुढच्या महिन्यापासून सक्रिय होत आहेत. तुमचा प्रचार करण्यासाठी ते तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये दौरा करणार आहेत.
रोहित, युगेंद्र आणि आमच्या कुटुंबातले अनेक लोक असे आहेत. आणि कुटुंब म्हणजे फक्त ज्यांचं आडनाव पवार असं नाही, काही चव्हाण आहेत, काही जगताप आहेत, काही बरेच आहेत, असं काही नाही आहे, काही कोकरे आहेत, अनेक लोक आहेत, सलगर आहेत, असे किती लोक मी तुम्हाला सांगू, इथेच बसलेल्यांची नावं घेतो. त्याच्यामुळे अशी किती लोक इथेच बसलेले ज्यांचं सांगू, ते एक परांजपे पण आहेत, त्याच्यामुळे किती सहकारी कार्यकर्ते इथे बसले, गोसावी आहेत, किती आहेत, त्याच्यामुळे मोकाशी आहे, चव्हाण आहे, जगताप आहे, किती सांगू, सगळेच आहेत. त्याच्यामुळे हे सगळे लोक हे आमच्या कुटुंबाचा भाग आहे. जो जो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये किंवा काँग्रेस किंवा याच्यामध्ये आमच्या महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि आप, हे अरविंद केजरीवालांचेही मी जाहीर आभार मानते. जसं उद्धवजी, सोनियाजी, आदरणीय पवारसाहेब एकत्र काम करतात, तसंच महाराष्ट्रात अरविंद केजरीवालजींची हे सगळे सहकारी आज आम्ही एकत्र काम करतोय. कालच्या सभेतही तुम्ही पुण्यात पाहिलं असेल, तर पूर्ण ताकदीने ते आणि आणखी जसे मित्रपक्ष, सगळी आमची लढाई ही या चुकीच्या धोरणांच्या, महागाईच्या विरोधात, बेरोजगारीच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात, दडपशाहीच्या विरोधात ही पूर्ण ताकदीने लढाई.
ज्या जगतापांचं नाव तुम्ही घेतलं कुटुंब म्हणून, तुमच्याच कुटुंबातल्या जगतापांसह 9 जणांवर गुन्हा दाखल झाला पुण्यात.
काल
हीच तर दडपशाही आहे, याच्याच विरोधात आम्ही लढणार आहोत. आणि लढाईचं असं आहे, कोणी ना कोणीतरी जर दबाव तंत्र किंवा सत्तेचा गैरवापर होत असेल तर त्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने आम्ही उभं राहू आणि त्यांच्यावर किती कुणावर ही रडीचा डाव आहे. पोलीसची यंत्रणा सरकारमध्ये असणं, वापरणं हा रडीचा डाव आहे.
काल ताई आम्ही असं ऐकले, कालवा समिती बैठकीत रोहित दादा निवेदन देताना दादांना फोटो काढायला अजितदादांनी चिडले एकदम, फोटो नका काढू, चिडचिड वाढली.
ते नाही मला माहिती बाबा. मी तिथे एक अर्धा तास होते तिथे.
तुम्ही गेल्यानंतर असा प्रकार आहे.
त्या अर्ध्या तासात मी माझ्या लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न मांडले आणि मी परवानगी घेऊन निघाले, कारण का मला रायगडला आदरणीय पवारसाहेब पोचणार होते, त्याच्या आधी मला पोचायचं.
आता जसं इलेक्शन येईल तसं इथलं बारामती एकदम विरोधकांच्या दृष्टीने एकदम हॉट केक आहे. रोज इथं रोज नवीन नवीन आणले जातील. मी दादांना सगळीकडे आता फिरावं लागतं. मी इकडे कधी ते जात नव्हते भोर, वेल्हा, मुळशीमध्ये. आता तिकडे ते सभा घेत आहेत. तुम्ही तर पहिल्यापासून फिरतायत. आता ही लढत नेमकी कशी होणार मग पुढे?
ही महाविकास आघाडी वर्सेस महायुतीची लढाई, त्याच्यामुळे बघूया काय पुढे पुढे काय काय होतं. पण आम्ही दडपशाहीच्या विरोधात लढतोय, बेरोजगारीच्या विरोधात लढतोय, महागाईच्या विरोधात लढतोय. आमची कुणाशीही वैयक्तिक लढाई नाही. आमची लढाई वैचारिक आहे, वैयक्तिक नाही.
नाही, लोकसभेच्या.
तुमच्यातल्या काही लोकांना दडपशाही करून तिकडे पुन्हा नेलं जाऊ शकतो. आताच फोन जात आहेत सगळीकडे, धमक्या येत आहेत.
नाही, दडपशाहीच्या विरोधात आम्ही तर पूर्ण ताकदीने. आणि कशाला कुणाला घाबरायचं? जर आपण काही केलंच नसेल तर कशाला घाबरायचं? आरेला कारे म्हणायची गरज नाहीये. पण आरे म्हणल्यावर आपण जर सत्याच्या बाजूने असेल तर आपल्याला कुणाचीच भीतीची गरज नाही. आणि त्याच्याचमुळे काही लोकांवर आता केस, या सगळ्या गोष्टी होत आहेत.